नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील पोहडुळ येथील. पोहडुळ येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असल्याने, थोडाच पाऊस झाला असता रस्ता हाताने उकरत असल्याने हा गावकऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. गोदावरी नदीपात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात येत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करेपर्यंत हे जलसमाधी आंदोलन करण्यात येत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितले आहे. अर्जदार जगन्नाथ जाधव, शेतकरी संघटनेचे नेते विशंभरजी गोरवे, ग्रामस्थ गजानन कापसे, गोपाळ जाधव, अविनाश जाधव, कृष्णा जाधव, रामभाऊ जाधव, राजेभाऊ जाधव, सतीश जाधव, मुंजा जगतकर, चंद्रभान कार, हनुमान जाधव, ज्ञानोबा कार, माधव जाधव आदी ग्रामस्थांनी हे आंदोलनामध्ये सहभाग घेतला असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. या आंदोलनादरम्यान बच्चू कडू यांनी साधला आहे संपर्क. पाहुयात सविस्तर बातमीपत्र.
हॅलो.
हा, बोला ना सर.
हा, आंदोलन चालू आहे म्हणलं भाऊ. इथला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्ता झालेला आहे. त्या रस्त्याचं काम न करताच गुत्तेदाराला बिल दिलेलं आहे. साईड बोगस काम झालेलं आहे सगळं. साईड पट्टा नाही, रस्ता पूर्ण उखडलेला आहे. तर आम्ही मागणी
त्याशी बोललो, चीफ इंजिनियर सोबत बोलतो.
हा, हो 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 हो
आम्ही पोहडुळ ते पोहडुळ फाटा, तालुका सोनपेठ या रस्त्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून जलसमाधी आंदोलनामध्ये बसलो आहोत. आम्हाला पोलीस प्रशासन सोडलं तर कोणीही आम्हाला पॉझिटिव्ह असं आम्हाला कोणी सहकार्य केलेलं नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी देखील उडवडीचे उत्तर देत आहेत आणि आमचा असा आरोप आहे की त्यांनी पैसे घेऊन हा बोगस रस्ता करण्याला चालना दिलेली आहे. हे रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा असून मुख्यमंत्र्याच्या नावाची बदनामी हे आमच्या
त्यांनी अथक प्रयत्न केले, वेळोवेळी आंदोलनं केले आणि आंदोलनाचं फलित म्हणून त्यांना मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून पोहडुळ ते पोहडुळ फाटा असा 2.5 किलोमीटरचा रस्ता त्यांना आंदोलनाच्या नंतर मिळाला. मात्र या रस्त्याचं काम 100% बोगस झालेलं आहे. त्या गुत्तेदाराला बिल पण आदा झालेलं आहे. या रस्त्याच्या साईड पट्ट्या चं काम झालेलं नाही. या रस्त्यावरचा जो कोट आहे, डांबराचा कोट, तो पण कोट एकदम खालच्या निकृष्ट दर्जेचा त्यांनी केलेला आहे की जसं काय की बुटानं जरी रगडलं तरी ते डांबर निघून जायलंय. म्हणून आज सगळे गावकरी, हे पोहडुळ येथील सगळे गावकरी ग्रामस्थ आज जलसमाधी आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी झालो.
अहो, एखाद्या ठिकाणी नाही रस्ता, तुम्ही आता येताना बघितला असेल ना, एखाद्या ठिकाणी काय?
एवढा पाऊस रस्ता गेलेला आहे.
अहो, फक्त 30 मिलीमीटर पाऊस झालाय. अतिवृष्टी सध्या राज्यामध्ये पावसानं
पिकाला पाणी नाही, तुम्ही पावसाला रस्ता उकरला म्हणजे.
रस्ता महिनाभरामध्ये का अख्खा उकरून जातो, अख्खा. काहीच राहत नाही रस्ता.
आणि ऐका ना, पण आता हे ऐका ना, तुम्ही मला बोलले काय म्हणले मला? खाली झाली मला होऊ दे, जे काय डॅमेज व्हायचं ते होऊ द्या म्हणलो का? आठवतं का तुम्हाला? हा? मी जे काय व्हायचं ते होऊ दे म्हणलं, एकदा होऊ द्या म्हणलं, आपण काय होतं ते एवढं देखील मी म्हणलो.
10% 15% डॅमेज तुम्ही भरून देता हो. 100% डॅमेज तुम्ही परत रस्ता करणार आहेत का? 100% डॅमेज होते रस्ता. मी सांगतो, 2 महिन्यामध्ये 100% डॅमेज.
काय हे लोक काय येडे आहेत का काय? डॅमेज झाला नाही रस्ता?
रोड मोटरसायकल ते उकरून डांबर तसं असतं का रोड करणं?
तुम्ही चुत्या बनवायले. त्याच्यावर डबल सगळा
साईड पट्ट्याचा विषय नाही, मेन रस्त्याचं बोला ना तुम्ही. साईड पट्ट्या होईल नाही होतील, साईड पट्ट्या तुम्हाला करावं लागतील. डांबराची डबल कोटिंग करा.
ह्याच्यापर्यंत हातीपर्यंत नाल्या राहिल्यात सर, दोन्ही साईडच्या नाल्या.
डबल डबल डांबराची कोटिंग करून द्या बघा.
त्याच्यावर डबल कोट करून द्यावं लागेल तुम्हाला, नाही तर काय करायचं?
अहो, 2000 2099 2000ला आसपास रोड झालेले ते टाकूया कंस्ट्रक्शन केलेला ते रस्ता आजपर्यंत होता.
चमकायला अजून किती दबत नाही किती
6
एक महिना म्हणा ना, एक महिना.
नमूद करा तसं. पाऊस पुढे चांगला, एक महिना आणखी 15 दिवस जाऊ द्या, आणखी महिना जाऊ द्या.
ठीक आहे, हा, 2 महिने.
टाइम वेळ द्या, वेळ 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 द्या, कारण आम्हाला माहिती आहे.
पत्र पण दिलंय आपण.
बरोबर आहे.
चौकशीला काय पावसाची अडचण आहे? चौकशीला काय अडचण आहे पावसाची? चौकशी, हा, चौकशी झाल्यावर पुन्हा होईल ना रस्ता.
ऐका ना, मी सांगतो.
इश्यू असतो समजा, 4-8 दिवस लांबू शकतो ना ते.
PMGSY चे रस्ते आणि आपली सार्वजनिक बांधकामचे रस्ते किंवा जिल्हा परिषदचे, याच्यात थोडासा फरक काय माहिती आहे? याच्यात ज्यानं 3 टायर चेकिंग आहे यांची, याच्यामध्ये यांचं लोकल, नंतर अदर डिस्ट्रिक्ट आणि SQM. आता तुम्ही जर विटा आणि तो रस्ता पाहिला असेल आपला झालेला, तो रस्ता आपला नॅशनल लेवलला गेला, की त्या तिन्ही त्या तपासणीतून तो पास झाला म्हणून गेला तो. मी बाकी कोणत्या रस्त्याबाबत बोललो नसतो, पण PMGS आणि CMGSYचा त्या म्हणून थोडासा क्वालिटी मेंटेन आहे. आता इथं काय प्रकार झाला असेल तो आपण चौकशीत आणू, आणि चौकशीत कागदावर आले की तुमचे हात पक्के झाले, माझे हात किंवा यांचे हात पक्के झाले. आज जे आपण बोलतोय की साहेब हा रस्ता चुकीचा आहे, मान्य आहे मला, पण त्याला आपला कागद सोबत नाही. उद्या तो कागद तुमच्या हातात पडला, गोरे साहेब अनुभव आहे, आम्ही कुठपर्यंत तरी मॅनेजर हायकोर्ट तर कोणाला सोडत नाही, साहेबाला अनुभव आहे सगळा. आणि मी सांगतो, आमची कधीच भूमिका अशी नसते की तुमचं शेवटी काय हो, सगळं पैसा देणार टॅक्स तुमचा आहे ना, तुमचा तो राईट आहे, तो आम्ही डिनाय करणारच नाही, अजिबात करणार नाही. फक्त त्याला त्या प्रॉपर प्रोसिजरनं जाऊ द्या, एवढंच म्हणणं आहे.